जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. निराधार योजनेत नवीन बदल करण्यात आलेला आहे. कोणता बदल करण्यात आलेला आहे, सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा व त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. संजय गांधी निराधार योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना. निराधार योजनेमध्ये नवीन अपडेट आलेला आहे. आता कोणत्या प्रकारचे अपडेट आहे, तर पहिला अपडेट तुम्हाला आहे, फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यात तुम्हाला आता इथून मागं तुम्हाला दीड हजार रुपये प्रमाणे पेन्शन भेटत होती, आता ती तुम्हाला एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. हो, तुम्हाला फेब्रुवारी किंवा मार्चमधला हप्ता हा तुम्हाला एकवीसशे रुपयेप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. आता डिसेंबर महिन्याचे पैसे तर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा पण झालेले आहे. बरेच सारे लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे जमासुद्धा झालेले आहेत. आता जानेवारी महिन्याचा हप्ता हा तुम्हाला लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. त्याचा अजून काही जी आर आला नाही. जी आर जर आला तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहण्यास मिळेल. त्यामुळे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून ठेवा. त्याची लिंक खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता बदल कोणते आहे, तर हाच बदल होता की तुम्हाला फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये दीड हजारच्या ऐवजी एकवीसशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. आता हे बदल तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.